राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे संपर्क कार्यालयाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. नमस्कार, लोक आस्था न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमीपत्र विस्ताराने. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे संपर्क कार्यालय उद्घाटन आज दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी ITI corner इथे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साह संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भास्करराव पाटील खतगावकर यांची उपस्थिती होती, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नांदेड जिल्ह्यातील विविध तालुक्यातील युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. नांदेड उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर यांना आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी शुभेच्छा दिल्या. पुढे बोलताना ते म्हणाले, उत्तर भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना व जनतेच्या अडीअडचणी सोडविण्याकरिता हे कार्यालय उपयुक्त ठरणार आहे. पाहूया याविषयीचा वृत्तांत.
नांदेड उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर यांनी शहराच्या अतिशय मध्यवर्ती भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय काढले. उत्तर भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी हे कार्यालय लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यानिमित्तानं माझ्या या कार्यालयाला आणि बाळासाहेबांना खूप खूप शुभेच्छा आहेत. या कार्यालयातून जनतेचे प्रश्न निश्चितपणानं सोडवले जातील अशी आशा मला या ठिकाणी आहे.
त्याबाबत आता बोलताना म्हणाले की मैत्रीपूर्ण लढत अटळ आहे, राष्ट्रवादी सोबत नारा दिलाय का?
असं आहे की तिन्ही पक्ष आम्ही जे युतीमध्ये महायुतीमध्ये काम करतो, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हे स्टेटमेंट दिले की आपली स्वबळाची तयारी ठेवा, ज्या ठिकाणी शक्य नाही तिथं स्वतंत्र स्वबळावर लढायचे. आदरणीय दादाची पण तीच भूमिका आहे, एकनाथ शिंदे साहेबांची तीच भूमिका आहे. आणि नांदेडमधला सगळ्यांचं सख्य बघता मला असं वाटतं की राष्ट्रवादीला स्वबळावर लढावं लागेल आणि त्यासाठी तयारी करण्याची गरज आहे.
साहेब, काल अशोक चव्हाण यांनी सांगितले की काही लोकांना माझं
नाव घेतल्याशिवाय जेवण जात नाही.
हीच परिस्थिती उलटी आहे की काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय आता समाजात स्थान नाही. अगोदर वडिलाच्या पुण्याईमुळे काही लोकांना संधी मिळाली आणि आता माझ्यावर टीका करून संधी मिळवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून याला मी फारसं महत्व देत नाहीये. काही प्रत्येक ठिकाणी असे बगल बच्चे सोडायची सवय लागली, छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या मध्ये आपसात भांडणं लावायची सवय लागली आणि छोट्या कार्यकर्त्यांनी एखाद्या मोठ्या कार्यकर्त्याच्या बद्दल टीका करायला लावायची सवय ही मंडळी करतायत आणि त्याच्यातून आपलं स्वतःचं हित साधतायत. हे सगळी जनता ओळखून आहे. आता कोणी त्यांचं नाव घ्यायची इच्छा नाही लोकांच्या मनामध्ये आणि ते स्वतः सांगतायत की बाबा असं झालं तर लोकांनी म्हणलं पाहिजे. मी ज्यांना निवडणुकीत हरवलंय त्यांना माझं नाव, मी त्यांचं नाव घ्यायची काही आवश्यकताच नाही ना. कोण सरस कोणापेक्षा आहे हे सगळ्या जनतेने ठरवून दिलेलं आहे.
तर ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप सुरू आहेत तुमच्या असतील, अशोकराव चव्हाणांच्या असतील, आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं तुमची लढाई भाजपसोबत आहे का महाविकास आघाडीसोबत?
नाही, विषय असा आहे की महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढ, शेवटी नेतृत्वानं सांगितलेला आदेश मानणारा मी कार्यकर्ता आहे. पक्षापेक्षा मी मोठा नाही, पण पक्षापेक्षा कोणी मोठं समजत असेल तर त्याला उत्तर देणं हे माझं काम आहे आणि मी सक्षम आहे तेवढ्या गोष्टीसाठी, तेच करत आलो आजपर्यंत. झुकलो नाही, झुकणार नाही. हे जे ब्रिज आहे तेच घेऊन चाललोय.
आज नांदेड उत्तर विभागाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं संपर्क ऑफिस या ठिकाणी उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे नेते, गोवा कर्नाटक विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या जिल्ह्याचे माजी मंत्री, महाराष्ट्राचे माजी मंत्री, माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्ह्यातील सर्व प्रदेशाचे पदाधिकारी, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, सर्व पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्मान्य कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे कार्यालय काढण्याचा उद्देश गेल्या एक 5-7 महिन्यापासून आम्ही ज्यावेळेस जिल्ह्यात फिरलो आणि प्रत्येक तालुक्यात फिरलो, या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आपल्याला या ठिकाणी बसण्यासाठी आणि आमचे गाऱ्हाणे मांडण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आपलं ऑफिस पाहिजे. मग त्यांची गाऱ्हाण्याची दखल घेऊन आम्ही या ठिकाणी कार्यालय करण्याची निर्णय घेतला. या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत ते सोडवण्याच्या बाबतीमध्ये जिल्ह्याचे काही प्रश्न असतील, तालुक्याचे प्रश्न असतील, त्या संदर्भामध्ये हे कार्यालय या ठिकाणी काम करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय कळाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय करेल याचा मला या ठिकाणी पूर्ण विश्वास आहे. आज हिमायतनगरचे कार्यकर्ते होते, देगलूरचे कार्यकर्ते होते, भोकरचे कार्यकर्ते, अशा असंख्य लोकांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आणि 16 तारखेला भोकरमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. अर्धापूरला आहे, मुखेडला आहे, त्या त्या ठिकाणी सुद्धा असंख्य हजारो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. जिल्ह्यामध्ये नेते चिखलीकर साहेब आणि खतगावकर साहेबांच्या माध्यमातून हा जो दौरा आहे या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत साचपाणी सुद्धा त्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी आपली सत्ता कशी येईल हे आपला सर्व नेते त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत.